रेस्टॉरंटच्या भाज्या सगळ्यांनाच आवडतात, लहानांपासून मोठ्यांना. आज आपण रेस्टॉरंट स्टाईलनी Veg Bhuna Masala बनवणार आहोत. अगदी सेम टेस्ट, चमचमीत अशी, तीही सोप्या पद्धतीने घरच्या घरी. चला तर आपण बनवूया. मी कढईमध्ये दोन चमचे तेल घेतले साधारण. त्याच्यामध्ये आपण या भाज्या यूज करणार आहोत. फुलगोबी, बीन्स आणि मटर. मटर मी फ्रोझन घेतलेत. बटाटे, शिमला मिरची आणि गाजर. हे मी गरम पाण्यामध्ये एक दोन ते तीन मिनटं उकळून घेतलंय, कारण भाज्या तेलावरती शिजायला भरपूर वेळ लागतो. त्याच्यामुळे गरम पाण्यामध्ये एक चार पाच मिनटं उकळून घ्या. थोड्याशा मऊ झाल्या की काढून घ्या. आपण तेलावरती छान फ्राय करून घेणार आहोत. आधी मी बटाटे घातले, नंतर फ्लावर आणि बीन्स. ह्या भाज्या शिजायला वेळ लागतात, म्हणून ह्या भाज्या आधी आपण परतून घेऊया. ह्याला मीडियम गॅसवरतीच परतायच्यात. अगदी बारीक गॅस करून नका परतू, म्हणजे भाज्या पूर्ण शिजल्या तर त्याचा क्रंचीपणा निघून जाईल आणि टेस्ट नाही लागणार. भाज्या परतेपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊ. मी एका वाटीत दही घेतलंय, दोन चमचे लाल तिखट, अर्धा चमचा हळद, एक चमचा गरम मसाला, काश्मीरी लाल मिरची एक चमचा आणि परत एक चमचा धने पावडर. हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, या प्रकारे अगदी थिक आपला मसाला तयार झालेला आहे. मसाला दह्यामध्ये टाकल्यामुळं मसाले जळत नाहीत आणि छान चव येते. हे पहा, आता भाज्या बऱ्यापैकी शिजत आलेल्या आहेत. त्याला छान फ्राय करून घेऊ. आता आपण शिमला मिरची टाकली नव्हती, शिमला मिरची टाकून घेऊ. शिमला मिरची शिजायला वेळ नाही लागत आणि मटरही फ्रोझन आहेत, तुम्ही फ्रेश मटरही वापरू शकता. मटरला गरम पाण्यामध्ये उकळून घ्या आणि नंतर वापरा. आता आपल्या भाज्या छान क्रंची होईपर्यंत आपण वेगळ्या कढईमध्ये भाजीची ग्रेव्ही तयार करून घेऊया. हे मी मोठ्या साईजचे दोन कांदे बारीक कट करून घेतले. याला छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे, त्याच्यामुळे कांद्याला अजून जास्त लालसर होईपर्यंत परतायचं आहे. हे बघा, आता आपल्या भाज्या तयार झालेल्या आहेत. गॅस बंद करून टाकू आणि कांदाही छान परतला आहे. त्याच्यामध्ये आपण जे दह्याचा मसाला तयार करून घेतला होता ते टाकून घेऊया. आणि मसाला दही टाकताना गॅस अगदी बारीक करून घेऊया. गॅस बंद केला तरी चालेल, म्हणजे दही फाटणार नाही आपलं. आणि या प्रकारे खालीवरी करून घेऊया. छान फ्राय करून घ्यायचं आहे दह्याला, म्हणजे छान तेल सुटेल. त्याच्यामध्ये एक टोमॅटोची प्युरी टाकून घेतली आहे.
हे बघा, मस्त रंग आलाय. एक दोन मिनटं झाकून ठेवू म्हणजे आपली ग्रेव्ही छान शिजून जाईल, टोमॅटोचाही कच्चेपणा निघून जाईल. ग्रेव्ही छान झाली आहे आणि तेल सुटलं ह्याला, हे बघा, आणि मस्त रंगही आलाय. आता याच्यामध्ये थोड्याशा हिरव्या मिरच्या, थोडी कसुरी मेथी आणि चवीनुसार मीठ, हे सगळं परतून घेऊ. आणि याच्यामध्ये आता गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. साधारण दोन वाट्या मी गरम पाणी टाकून घेतलं आहे. आणि ज्या भाज्या आपल्या फ्राय झाल्या होत्या त्या टाकून घेऊया. भाज्या आपल्या अर्धवट शिजलेल्या आहेत, एक नव्वद टक्के शिजल्यात. ह्याच्यामध्ये एक पाच ते सात मिनटं आपल्याला बारीक गॅसवरती झाकून ठेवायचे, म्हणजे ग्रेव्ही पूर्ण भाज्यांना लागेल आणि त्याची टेस्ट अजून छान येईल. हे बघा, या प्रकारे आता आपली भाजी तयार झालेली आहे. त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे आपल्या घरची जी साय असते ती टाकूया. साय टाकून याला परत एक उकळी काढून घेऊ. हे पहा, मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. घरच्या घरी रेस्टॉरंट स्टाईल वेज भुना मसाला तयार झालेला आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.